नमस्कार मित्रांनो, गुढीपाडव्याच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. Tuhi re majha mitwa या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो एक आता जबरदस्त ट्विस्ट येणार आहे. तर त्यामध्ये आता असं होणार आहे की आता अर्णवला स्वतःची चूक समजते. ईश्वरीबद्दल जो काही गैरसमज आहे तर तो अर्णवचा दूर होतो. अंजली आणि आजी तर खूप खुश असतात, कारण आता अर्णव आणि ईश्वरी या दोघांचं जळ जुळून येतंय. अर्णवला आता ईश्वरीबद्दल अगदी सर्व काही खूप छान वाटायला सुरुवात झालेली असते आणि आता ईश्वरीच्या मनात सुद्धा अर्णवविषयी इतकं प्रेम निर्माण झालेले असते, कारण आता ती बोलता बोलता अर्णव सरांचं सर्व काही मन ओळखते. कारण जे अर्णवच्या डोळ्यातील आसरू ईश्वरीच्या हातावर पडलेले असतात तर त्या आसरूंनी मात्र एक कमाल असा चमत्कार केलेला असतो. कारण अर्णव सर एक रागीट व्यक्ती आहे हे आत्तापर्यंत मात्र ईश्वरीचा गैरसमज होतो. कारण जेव्हापासून अर्णव आणि ईश्वरी या दोघांची भेट झालेली आहे तेव्हापासून मात्र अर्णव प्रत्येक गोष्टीवरून गैरसमज करून ईश्वरीशी अगदी रागीट स्वभावात बोलत असतो आणि प्रत्येक तो गोष्टीत ईश्वरीला दोषी मानत असतो. म्हणजे जे काही होतं ते केवळ ह्या मुलीमुळे होते असा अर्णवचा गैरसमज झालेला असतो. परंतु आता जेव्हा अर्णव हा ईश्वरीला त्या मशीनला सुद्धा हात लावायचं सांगत असतो, इथून पुढे तू माझ्या मागे मागे करू नको आणि ही मशीनला सुद्धा हात लावायचा तुला कोणताही हक्क नाही, कारण ती माझ्या आईची मशीन आहे. यापुढे मात्र तू कोणत्याही कामामध्ये आता दखल देण्याचा प्रयत्न करू नको म्हणून त्याने पी एची नोकरीसुद्धा तिची काढून घेतलेली असते. परंतु आता ईश्वरीने अगदी आपल्या डोक्याचा कमाल वापर करून लावण्याला तर अगदी रंगेहात पकडलेलं असतं आणि लावण्याला तिची चूक समजावून मात्र इथून पुढे तू कितीही काही केले तरीसुद्धा मात्र तुझं कोणताही प्लॅन सक्सेस होऊन देणार नाही. जोपर्यंत ईश्वरी देसाई ह्या कंपनीत आहे तोपर्यंत लावण्य मॅडम तुम्हाला जी काही पाप करायचे असेल ती सर्व काही पाप तुम्ही करू शकतात, परंतु कोणतेही तुमचे प्लॅन सक्सेस होणार नाही. तेव्हा मात्र आता लावण्याची खूपशी तिचा जळफळाट होत असतो की नक्की काय करू आणि काय नाही असं तिला वाटत असतं. कारण आता ही ईश्वरी तर अर्णवच्या खूप जवळ जाते, त्यामुळे आता मात्र दुसरा काहीतरी प्लॅन मला करावाच लागेल, कारण हिचा अपघातसुद्धा घडून आणला, त्या अपघातातून सुद्धा ही वाचली. परंतु आता काही झालं तरी मात्र लवकरात लवकर ईश्वरीला अर्णवच्या दूर करावंच लागेल. मलाच अगोदर अर्णवला प्रपोज करू की काय, ए आरला माझ्या प्रेमाबद्दल सांगून टाकू की काय, असं मात्र आता तिला वाटत असतं. परंतु आता जे अंजली आणि आजी असतात तर त्या लावण्याला अगदी ईश्वरीच्या जवळपाससुद्धा फिरकून देत नसतात, कारण आता अर्णववर फक्त ईश्वरीच आता हक्क गाजू शकते आणि आता काही झालं तरी अर्णव आणि ईश्वरी या दोघांना एकत्र आणायचा हा यांचा ठरलेला प्लॅन असतो. म्हणून आता जो काही त्यांचा प्लॅन आहे तर त्या प्लॅनबद्दल मात्र आता इकडे लावण्याला वल्लरीने सांगितलेलं असतं की या घरात मात्र ती अंजली आणि ही ओल्ड लेडी आहे ना, ते अगदी ठाम बसून बसलेल्या आहे. अगं त्यांनी तर आता ईश्वरीची पत्रिकासुद्धा अगदी अर्णव आणि ईश्वरी या दोघांची पत्रिकासुद्धा सर्वांना म्हणजे गुरुजींना दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे मात्र आता तू जे काही आता अर्णव तुझ्यापासून दूर जाऊ शकतो. अगं त्या मुलीने काय कमाल केली. जेव्हा आता आमच्या घरी सर्वजण घरी आलेत तर आता ती ओल्ड लेडी आणि ती अंजली आणि हे अविनाश आकाशसुद्धा त्या मुलीचं काय कौतुक करत होते आणि आता त्या मुलीचं इतकं गुणगान आमच्या घरामध्ये सुरू झाले. त्यामुळे लावण्या तुझं काही खरं दिसत नाही. जे तुला करायचं असेल ना ते तू आत्ताच कर, कारण आत्तापर्यंत खूप प्लॅन तू केलेत आणि त्या प्लॅनमध्ये मला सामील करून घेतलेले आहे. त्यामुळे आता मात्र तुला काहीतरी असा प्लॅन करावा लागेल आणि ओल्ड लेडी आणि अंजली या दोघींनाही त्या ईश्वरीचा विचार करायला नको म्हणून आता त्या दोघींनी प्लॅन करण्याचा ठरवलेला असतो. परंतु मित्रांनो आता लावण्य आणि वल्लरी या दोघींचा प्लॅन त्यांच्यावरच उलटणार असतो. तेव्हा मात्र आता इकडे ईश्वरी आणि अर्णव इतके खुश असतात. अर्णव घरी जातो, रात्रंदिवस तो सारखा ईश्वरीचा विचार करत असतो की आपल्याकडून काहीतरी चूक झालेली आहे. कारण आता अर्णवला माहिती झालेलं असतं की ईश्वरीचं ते लॉकेट इतकं महत्त्वाचं आहे, कारण तिच्या आईवडिलांची ती शेवटची आठवण होते. ईश्वरीला आईवडीलसुद्धा नाही म्हणून तो आता ते लॉकेट परत द्यायचं ठरवतो. परंतु त्याला भीती असते की नक्की आता ईश्वरी देसाई जर आपल्याला ते लॉकेट दिल्यानंतर सोडून गेली तर मात्र अवघड होईल आणि हे लॉकेट देऊ की नको असं मात्र तो ठरवतो. तेव्हा अंजली आता अर्णव सारखा ईश्वरीचा विचार करत असतो. तेव्हा मात्र अंजली विचारते की काय रे अरे चिंटू, काय झालं, तुझं सध्या लक्ष कुठे असतं, कोणत्या विचारात तू मध्ये कायम मग्न असतो? तेव्हा आता तो आता मुद्दा म्हणतो की नाही ग ताई, अगं काही नाही, कसला विचार नाही करत. तेव्हा अंजली मुद्दाम हसून विचारते की नक्की तू ईश्वरीचा विचार करतोस ना? तेव्हा आता अर्णव मुद्दाम लपवण्याचा प्रयत्न करतो, परंतु आता अंजली म्हणते की खरंच अरे ईश्वरी खूप छान एक मुलगी आहे, आपल्या आईची मशीन बघ ना, अरे तिने किती पटकन ही चालूसुद्धा केली, जे कुणाला जमलं नाही तर ते तिने करून दाखवले. तेव्हा आता अर्णव म्हणतो की खरंच ना आई, अगं ताई मला खरंच तिला thanks म्हणायचं आहे आणि तिचं लॉकेटसुद्धा मला परत द्यायचं आहे, तूच सांग मी आता काय करू ते. तेव्हा मात्र आता अंजली म्हणत असते की हे बघ, आपण तिला घरी बोलवून घेऊयात आणि घरी आल्यानंतर मात्र तू तिला तिचं लॉकेट अगदी मानाने परत देऊ शकतो. हे बघ ना, अरे आपल्या आईची आठवण आपल्याला किती प्रिय असते, मग तसंच ईश्वरीच्या बाबतीत असेल आणि ईश्वरीला सुद्धा तिच्या आईची आठवण किती तिला अगदी म्हणजे आठवण येत असेल तिच्या आईची.
आणि वडिलांची ती शेवटची आठवण होती ते लॉकेट, मग ते लॉकेट तू कशाला तिच्या तुझ्याकडे ठेवून घेतलंस, तिचं लॉकेट परत तिला देऊन टाक. तेव्हा मात्र आता अर्णव म्हणतो की खरंच, पण ताई अगं मी जर तिचं लॉकेट तिला परत दिलं तर मात्र मग ती मला सोडून जाऊ शकते. तेव्हा अंजली म्हणते की नाही रे, अरे तिचे आईवडील लहानपणीच गेलेले आहेत आणि ती राहते तर आता तिच्या काका आणि मावशी यांच्याकडे राहते. नम्रता तिची मावस बहीण आहे आणि त्या दोघी खरंच एकदम सख्या बहिणीसारख्या असल्यासारखं एकमेकींशी राहतात. खरंच त्या दोघी खरंच किती क्यूट आहे बरं. तेव्हा आता अर्णव म्हणत असतो की हे बघ अगं ताई, काही झालं तरी आता ती मुलगी माझ्यापासून दूर जायला नको, कारण ती जर ऑफिसमध्ये नसेल तर खरंच ऑफिस अगदी अगदी सुनंसुनं वाटतं. परंतु आता इकडे अर्णवला भीती असते की ईश्वरी नक्की लॉकेट दिल्यानंतर परत जाते की काय. परंतु आता तो ईश्वरीला म्हणत असतो की तो ईश्वरीला रात्री फोन करतो आणि इतक्या रात्री मात्र आता ईश्वरीला अर्णव सरांचा फोन आलेला पाहून नम्रताला हसायला येतं आणि नम्रताला मात्र हसायला आल्यानंतर मात्र आता ईश्वरी फोन घेते आणि सर काय काय काम होतं. तेव्हा आता अर्णव म्हणत असतो की मला तुला thank you म्हणायचं आहे, कारण अगं तू जे काही केलंस ना तर ते खरंच अगदी खूप छान असं काम केलं, त्यामुळे जे काही आहे ते केवळ आता तुझं लॉकेट आणि ते लॉकेट मी तुला परत देणार आहे. ईश्वरीला खूप असा आनंद होतो आणि ईश्वरीला इतका आनंद झाल्यानंतर मात्र तिला असं वाटतं की नक्की खरंच तो भडकूचंद किती चांगला आहे. म्हणून ते आता राकेशसुद्धा तेथे असतो. राकेश म्हणतो की आता ह्या ईश्वरी आणि अर्णव या दोघांची जवळीक तर अगदी वाढायला सुरुवात झालेली आहे आणि तेवढ्यात मात्र आता राकेशला खूप राग आलेला असतो. राकेश म्हणतो की आता ह्या दोघांना वेगळं करण्यासाठी मला काहीतरी प्लॅन करावाच लागेल, काही झालं तरी आता हे वेगळे व्हायलाच हवे. म्हणून तो आता त्याचा दुसरा प्लॅन करणार असतो. परंतु आता ईश्वरी बोलता बोलता म्हणून जाते की आता तो भडकूचंद आहे ना तो खरंच मला इतका आवडायला लागलेला आहे, कारण तो खरंच आतमधून खूप वेगळा आहे, दुसऱ्यांची काळजी करणारा, परंतु तो मात्र मला काही असं दाखवत नाही, कायम मात्र तो फक्त स्वतःचाच विचार करतो असं त्याने आत्तापर्यंत मला दाखवले, परंतु तसे नाही, कारण तो एक माणूस म्हणून अगदी चांगला व्यक्ती आहे आणि खरंच आता ते दुसऱ्यासाठी तो जे काही करतो ते अगदी चांगल्या पद्धतीने करतो आणि त्याचा आणि माझा जो काही गैरसमज झालेला आहे तर तो गैरसमज मात्र माझा एका वेगळ्या गैरसमजातून झाला. तेव्हा आता नम्रता ठरवते की काही झालं तरी अर्णव सरांना तर त्या गैरसमजाबद्दल सांगायलाच हवं, कारण त्यांनीसुद्धा ईश्वरीची खरंच किती बेइज्जती केली. कारण जेव्हा ईश्वरी तिकडे ते इंदोरला शो होता सात्विक फॅशनचा, तेव्हा मात्र ईश्वरी आपल्या लग्न जमलेल्या त्या नवऱ्याला म्हणजे जो काही होता त्याला भेटायला गेली होती. आणि ईश्वरी मुद्दाम तेथे कशी आली हे सर्व काही आता ती आकाशला फोनवर सांगते. आणि आकाशला आता फोनवर सांगितल्यानंतर आता नम्रता म्हणत असते की हे बघा, तुम्ही हे सर्व अर्णव सरांना सांगा, कारण इंदूरचा जो काही शो झाला होता तर त्या शोला मात्र ईश्वरी मुद्दाम तेथे गेली नव्हती, तिला कोणी पाठवले सुद्धा नव्हते, परंतु जे काही झाले ते केवळ एक असे वेगळंच काहीतरी कारण होतं. कारण हे बघा, मला तुम्हाला सर्व काही खरं सांगायचं आहे, कारण जेव्हा माझं एका मुलाशी लग्न जमलं होतं, परंतु आता तेव्हा आईबाबांनी अगदी लहानपणापासून कष्ट करून आमचं दुकान अगदी व्यवस्थित केलं होतं आणि त्या दुकानावर आमचा घर चालत होते. ईश्वरीची सुद्धा आता बाबांना खूप मदत होत होती आणि आम्ही इंदोरला असताना सर्वजण खूप खुश होतो. परंतु एक दिवस माझं लग्न जमलं होतं आणि जे काही ते माझ्या सासरची मंडळी आहे तर त्यांनी माझ्याकडे म्हणजे आई आणि बाबांकडे काही पैशाची मागणी केली होती आणि जर पैसे दिले नाही म्हणजे हुंडा तर मात्र त्यांचं दुकान आहे, आमचं जे दुकान होतं तर ते दुकान मात्र त्यांनी आमच्याकडे त्याचे दुकानचे कागदपत्र मागितले होते आणि ते काग दुकान मात्र जे काही माझा होणारा नवरा आहे त्याच्या नावावर करण्यासाठी त्यांनी हे सर्व केलं होतं. मग आम्हाला तेव्हा असं वाटलं होतं की खरंच ज्याच्याशी माझं लग्न होते तो मुलगा चांगला असेल आणि त्याचे आईवडील हे असं कारस्थान करतात ते त्याला माहिती नसेल, म्हणून ईश्वरी त्या हॉटेलमध्ये त्यांना भेटायला गेली होती आणि त्याच हॉटेलमध्ये तुमचा शो होता. तेव्हा मात्र आता आकाशला ते सर्व आठवते. आकाश म्हणतो की हो, आणि तेव्हाच मात्र दादाने तो व्हिडिओ ईश्वरीला रागावून अगदी सर्व स म्हणजे अगदी सर्वत्र प्ले केला होता. आणि त्या इ म्हणजे व्हिडिओमुळे आता ईश्वरीची काय अवस्था झाली, तिला इंदोरमध्ये काय त्रास झाला आणि जेव्हा येथे राकेश आहे त्या राकेशजींनी येऊन तेव्हा मात्र ईश्वरीला त्या गुंडांच्या तावडीतून वाचवलं. तेव्हा आता आकाश म्हणतो की आकाश, राकेशजी कोण आहेत? तर आता नम्रता म्हणते की हो आहेत, कारण आमच्या घरामध्ये ते अगदी आमच्यासोबतच राहतात, त्यांनासुद्धा राहण्यासाठी घर नव्हते आणि आमच्या आत्याने त्यांना इथे भाडेकरू म्हणून ठेवलेलं आहे, त्यामुळे आता मात्र ते येथेच असतात. तर आकाश म्हणतो की आता ते राकेशजी कोण आहेत आणि ते ईश्वरीच्या अगदी जवळ असतात का? तर ते ईश्वरी आणि त्यांचं काय असं नातं जवळचं आहे का? तेव्हा नम्रता म्हणते की नाही, ते फक्त आता आम्हाला काही मदत करत असतात आणि ईश्वरीसुद्धा त्यांच्याशी अगदी प्रेमानेच वागत असते, परंतु तिच्या मनात अजूनपर्यंत त्यांच्याविषयी काही नाही, जे काही आहे ईश्वरी खरंच एक खूप चांगली मुलगी आहे. तेव्हा आता असं सांगितल्यानंतर मात्र आकाश म्हणतो की बरं, आणि मी आता न हे सर्व काही आता अर्णवला सांगितलंच पाहिजे.
त्यावेळेससुद्धा अर्णवची खूप मोठी चूक झाली. ही चूक मात्र आता अर्णवच्या लक्षात आणून द्यायला पाहिजे. काही झालं तरी अर्णवने तो व्हिडिओ प्ले केला होता आणि चूक अर्णवची झाली, ती सर्व चूक अर्णवला समजायला पाहिजे. आणि जे काही आता ईश्वरीच्या लॉकेटबद्दल सुद्धा आता मात्र ही सर्व आकाशला सांगते आणि आकाश मात्र ठरवतो की काही झालं तरी ईश्वरीचं लॉकेट आता परत करायचं आहे आणि आता त्यासाठी अर्णव दादाला सांगावंच लागेल. म्हणून आता अर्णव दादाला सांगितल्यानंतर मात्र आता अर्णव मात्र ईश्वरीची अगदी प्रेमाने माफी मागणार असतो आणि तिला ते लॉकेट परत देण्याचं ठरवतो. परंतु आता अर्णव आता जेव्हा ईश्वरीला लॉकेट परत देत असतो तेव्हा तो ईश्वरीला म्हणत असतो की हे बघ ईश्वरी, मी तुला लॉकेट परत करतोय, परंतु तू ही कंपनी सोडून आणि मला सोडून कुठेही जाऊ नको. तेव्हा मात्र आता ईश्वरीला तर आनंदच होतो. ईश्वरी म्हणत असते की मी कुठे मी कुठेही जाणार नाही, मी फक्त याच कंपनीमध्ये कामाला राहणार आहे. तुम्ही सर काही काळजी करू नका, मी इथेच आहे. आणि जायचं असेल तर मात्र आता जे काही या कंपनीत नको असलेले लोक आहेत तर त्यांना बाहेर जावं लागेल. जर त्यांचे कटकारस्थान थांबले नाही तर मात्र बाहेर जावेच लागेल. आता लावण्याबद्दल मात्र आता ईश्वरीला खूप असं झालेलं असतं की अर्णव सरांना सांगायला हवं, कारण आता ईश्वरीसमोर आणखीन लावण्याने ईश्वरीचा अपघात घडून आणलेला आहे. ही सत्य मात्र आता ईश्वरीला माहिती होणार असते आणि आता ती लावण्यकून प्रत्येक गोष्टीचा बदला घेऊन लावण्याला कसं वठणीवर आणते आणि लावण्यसुद्धा आता ईश्वरीची कशी माफी मागते हे बघणं आता खूपच रंजक ठरणार आहे. आणि आता मात्र अंजली आणि आजी ह्या देव गुरुजींकडे मात्र अर्णव आणि ईश्वरी या दोघांची पत्रिका पाठवून लवकरच त्यांच्या ह्या लग्नपत्रिकेमध्ये काय आता दोष आहे आणि काय नाही आणि त्यांचं लग्न जुळण्याची लवकरच तयारी करणार असतात. तेव्हा मित्रांनो आता त्यावेळेस मात्र वल्लरीचं सत्य आहे तर ते मात्र आता ह्या आजी आणि अंजली या दोघींसमोर येणार असतं. तेव्हा आता लावण्या आणि वल्लरी एकत्र काय काय करत कटकारस्थान करतात ह्या सगळ्याचा हिशेब होऊन अर्णवसमोर आता हे सर्व सत्य येणार असते. आणि अर्णव मात्र आता ईश्वरीच्या प्रेमामध्ये आता अखंड बुडून तो ईश्वरीला लवकरच प्रेमाचं प्रपोज करणार असतो. तेव्हा मित्रांनो आता पुढे काय होतं हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.